ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर शहर काँग्रेस भटक्या विमुक्त जमातीचे अध्यक्ष युवराज जाधव यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना नाश्त्यासाठी आमंत्रित केले होते. या निमित्ताने श्रीकृष्ण आणि सुदाम्याच्या स्नेहाचा उत्कंठा स्मरण करून देणारा हा क्षण असून एका सामान्य कार्यकर्त्याच्या घरी मोठ्या आत्मीयतेने पोहे खाण्यास आलेले सुशीलकुमार शिंदे हा त्यांचा साधेपणा, प्रेम आणि कार्यकर्त्यांवरील श्रद्धेचा उत्तम दाखला आहे. हा क्षण सामाजिकतेचा, साधेपणाचा आणि सच्च्या नेतृत्वाचा आरसा आहे. सोलापूर शहर भटक्या विमुक्त जमातीचे अध्यक्ष युवराज जाधव सारख्या सच्च्या कार्यकर्त्याला मिळालेला हा पुरस्कार आहे. साहेबांचा विशेष प्रेम आहे हेच यातून दिसून येते. असा नेता मिळणं हीच कार्यकर्त्याची मोठी ताकद आहे, असे युवराज जाधव यांनी सांगितले. सहा जून रोजी युवराज जाधव यांच्या आई-वडिलांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस संपन्न झाला होता. त्यानिमित्ताने त्यांच्या आईवडिलांचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी कैकाडी समाज सरपंच चंद्रकांत जाधव, रमेश जाधव, बालाजी जाधव, आनंद गायकवाड, टकारी समाज युवक अध्यक्ष अनिल जाधव, संजय गायकवाड, डॉक्टर प्रकाश माने, ज्ञानेश्वर जाधव, विजय जाधव, अंबादास जाधव, पप्पू गारे, समीर विजापुरे, तुळजाराम कडमंची, राजेंद्र शिरकुल, अनिल गायकवाड, रघुनाथ जाधव, विजेंद्र शिखरे, सचिन कांबळे, प्रदीप गायकवाड, संतोष गायकवाड, निलेश गायकवाड, प्रज्वल जाधव, राजू जाधव, अंबादास सदाशिव जाधव, जावेद चौधरी, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला आदी उपस्थित होते.